हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण रव्यापासून एकदम इन्स्टंट नाश्ता करणार आहोत. तो म्हणजे बघा तुम्ही आता कसं झाला आहे. चला तुम्ही त्यासाठी दीड वाटी रवा घेत आहे. तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरनुसार ठरवायचं तुम्हाला किती हवा आहे. दीड वाटी रवा टाकल्यानंतर आपण त्यामध्ये दीड वाटी पोहे देखील वापरणार आहोत. अगदी झटपट बनतो हा नाश्ता, चवीला अप्रतिम लागतो. याला तुम्ही रव्याचे उत्तप्पे देखील म्हणू शकतात. पोहे स्वच्छ धुवून आपल्याला ते भिजत घालायचे आहे पाण्यामध्ये. अगदी दहा ते पंधरा मिनटं भिजत घालायचे आहे, म्हणून इन्स्टंट म्हटले मी त्यांना ह्या नाश्त्याला. अगदी अर्धा तासात रेडी होतो. पोहे भिजत घातल्यानंतर आपण रवा देखील पाण्यात भिजत टाकूया. बुडेल इतकं इतपत पाणी वापरलं आहे मी रव्यामध्ये देखील. आता हे दोन्ही पदार्थ आपण दहा मिनिटे भिजत ठेवूया झाकण ठेवून. दहा मिनिटांनंतर मी बघितलं, रवा खोलून बघितला, बघा बरं पाणी सगळे वरती आले आहेत. पाणी नितरून घ्यायचं आहे त्याच्यातलं. अशा प्रकारे रवा भिजला तो आपला. पोहे देखील बघूया आता आपण. पोहे देखील छान भिजले आहेत. आता आपण दही घ्यायचे आहे. दीड वाटी रवा, दीड वाटी पोहे आणि एक साधारण एक वाटी दही. एक लाख थोडा कमी जास्त प्रमाण दहीचं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. एकला थोडी कमी दही घेतली आहे मी. इथे मात्र लक्षात ठेवायचं, दही थोडं आंबट असली तर छान बनतात उत्तप्पे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत, छान पेस्ट करून घ्यायची आहे याची. रवा, पोहे आणि दही टाकून थो पाण्याची आवश्यकता पडत नाही, कारण की पोह्यांमध्ये थोडं पाणी होते. थोडी थिकच ग्रेव्ही करायची आपल्याला, बॅटर थोडं थिक करायचं आहे आपल्याला. उत्तप्प्यांना थोडं थिक बॅटर छान असतो. बघा या प्रकारे मी कुठेही पाण्याचा वापर केला आणि दह्यामध्येच फिरून घेतलं आहे सगळं. आता आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर काढून घेऊया. बघा याप्रमाणे थिक असलं पाहिजे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मंडळी, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता या प्रकारे आपण सगळं बॅटर करून घेणार आहोत. सगळं एकत्रितपणे छान वाटून घेणार आहोत मिक्सरला. तोपर्यंत हे, हे झाकून ठेवूया वाटलेलं. तोपर्यंत आपण कांदे आणि टोमॅटो कापून घेऊया. मी इथे दोन कांदे, दोन टोमॅटो, चार पाच हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर इतकं साहित्य घेतलं आहे. तुम्ही यामध्ये आवडीनुसार गाजर, शिमला मिरची देखील वापरू शकतात. आता बॅटरमध्ये आपल्या स्वादानुसार, आपल्याला आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा मी दीड चमचा मीठ टाकले आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा सोडा देखील वापरायचा आहे, खायचा सोडा. सोडा टाकल्याने छान जाळी पडते, म्हणून सोडा अवश्य टाकायचा आहे आणि फ्लफी बनतात सोड्याने. आता हे एकत्रितपणे आपण मिक्स करून घेऊया छान.
अगदी आयत्या वेळेत आपण हा नाश्ता करू शकतो, कुठलीही पूर्वतयारी न करता. इकडे मी कांदा, टोमॅटो आणि मिरचीही चॉपरमध्ये बारीक करून घेते. चॉपरमध्ये छान बारीक होतं, त्यामुळे छान पसरले जातात उत्तप्प्यामध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चवीला पण अप्रतिम बनतात हे उत्तप्पे. आता हे सगळे कांदा, टोमॅटो आणि मिरची आपण ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुम तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकतात, पण जनरली उत्तप्प्यामध्ये कांदा आणि टोमॅटोच असतो, म्हणून मी तेच वापरणार आहे. आता हे सगळं एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील वापरणार आहे मी. कोथिंबीरीने छान फ्लेवर येतो. काही वेळेस आपल्याला पूर्वतयारी केलेली नसते आणि नाश ब्रेकफास्ट हवा असतो. हा इन्स्टंट ब्रेकफास्ट छान होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. आता पॅन तापून घेऊया आपण. मी नॉनस्टिकचा तवा थोडा तापून घेतला आहे, त्याला थोडे तेल लावलं आहे, ग्रीस करून घेतलं आहे आणि आपल्याला पळीच्या साहाय्याने हे बॅटर तव्यावर टाकायचं आहे. इथे पसरवायचं नाही आपल्याला जास्त, कारण की उत्तप्पे जाडच असतात, फ्लफी छान लागतात हे उत्तप्पे. आता झाकण ठेवूया आपण यावर. अगदी कमी तेलात हा नाश्ता बनतो आणि शिवाय आपण कोणत्याही चटणीबरोबर न खाता असेही खाऊ शकतो, कारण की आपण यामध्ये आपण भरपूर कांदा, टोमॅटो आणि मिरची वापरली आहे. बघा किती छान जाळी पडली आहे उत्तप्प्याला. आता आपण दुसऱ्या साईडने देखील परतून घेऊया. अगदी कमी तेल लागतं यासाठी. मऊसूद बनतात, लहानपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल हा असा चवीचा नाश्ता आहे. आता पलटी करून घेत आहे मी उत्तप्पा. बघा अगदी खरपूस, अगदी पाच ते सात मिनिटात हा उत्तप्पा बनला जातो. आता या प्रकारे आपण सगळे उत्तप्पे करून घेऊया आणि गरमागरम सर्व करूया मंडळी. अगदी सोपी रेसिपी दाखवली ना तुम्हाला मी आज. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही भागांमध्ये वरून देखील कांदा वापरला जातो. उत्तप्पा आपण टाकल्यानंतर त्याच्यावर कांदा वापरू शकतो. मी मध पिठामध्येच मिक्स करून घेतला होता. शिवाय आपण प्लेन देखील उत्तप्पे करू शकतो. हे प्लेन उत्तप्पे हे चटणीबरोबर छान लागतात, पण मला इथे चटणी बनवायची नव्हती म्हणून मी यामध्ये कांदा टोमॅटो टाकला आहे. आयत्या वेळेस आपल्याला काही सुचत नसेल तर हा नाश्ता करून बघा तुम्ही, एकदा कराल तर नेहमीच बनवाल. आता हा देखील आपण पलटी करून घेऊया. बघा जाळी देखील छान पडते आणि घरच्या साहित्यात हा झटपट नाश्ता तयार होतो. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.